जिल्हा नियोजन मंडळानं Kolhapur महापालिकेला विविध विकास कामांसाठी निधी दिलाय. त्यातून झालेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक पार पडली. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह अधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. शहरातील रस्ते, वाहतूक, नालेसफाई, प्रॉपर्टी कार्ड वितरण ही कामं गतीनं व्हावीत अशा सूचना क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या.
महापालिकेच्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी बैठकीत विविध सूचना केल्या. महानगरपालिकेसाठी वितरित केलेल्या विकास निधीची मुदत संपण्याआधी कामं पूर्ण करा. शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतूक विस्कळीत होण्याचं प्रमाण वाढलंय, त्यासाठी ठोस उपाययोजना राबवा. बावडा रिंग रोडची कामं तातडीनं पूर्ण करा. अतिवृष्टी झाल्यावर शहरात अनेक ठिकाणी पाणी शिरतं, त्या अनुषंगानं नालेसफाई योग्यरित्या करा, अशा सूचना क्षीरसागर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. तसंच शहरातील चौसष्ट झोपडपट्ट्यांना प्रॉपर्टी कार्ड वाटपाचा आढावा घेण्यात आला. यातील एकवीस झोपडपट्ट्या शासकीय जागेवर, अठ्ठावीस महानगरपालिकेच्या जागेवर तर उर्वरित पंधरा खाजगी जागेवर आहेत. दरम्यान प्रत्येक झोपडपट्टीची वर्गवारी करून त्या त्या भागातील सर्वे, लेआउट आणि इतर अनुषंगिक कामांचं नियोजन करून पंचेचाळीस दिवसांचा प्लॅन तयार करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. राजाराम बंधारा इथल्या नवीन पुलाच्या कामाचा आढावा घेण्यात आला. पुलाचं काम मार्च दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. तसंच जिल्हा क्रीडा विभागाकडील फुटबॉल अकादमी प्रक्रियेचाही आढावा घेण्यात आला. या अकादमीसाठी शेंडा पार्क इथं दहा हेक्टर जागा लागणार आहे, असं विभागीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. बैठकीला सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.